राम राम मंडळी, कसा शेतस मग? मजामा ना? तर देखा, उन्हाळा चालू शे, मस्त आपण वाळवण बनाई राहिनो. तर आज मी नागलीना मस्त खिशीना पापड कर राहिनो. जितलं नागलीनं पीठ शे तिथलं पाणी ठी दिदं चुलावर, मस्त मसाला टाकी दिदा पाणीमा, झाकण ठीसन उकडी यावाले ठी दिदं. उकळी उनी का मस्त नागलीनं पीठ टाकी देवानं आणि चांगला आहे खिशी घेरी लेवानी. देखा, खिशी मस्त वही जायल शे. आपण झाकीसन पंधरा वीस मिनटं हे पीठ चांगलं शिजाड लेवानं आणि पीठ शिजनं का मग थोडं थोडं पीठ काढानं पिशवीमा प्लास्टिकना तेल लाईसन चांगलं पीठ चोळी चाळीसन मस्त ह्या गोल गोल लाट्या कर लेवाना. पापड मशीनमा आपण ह्या झटपट पापड देखा अशा बनाई लेवाना. तेलना पिशवीले आपण लाटी ठेवानी आणि मशीनवर दाबीसन या देखा झटपट पापड तयार होई जातच. दोन दिवस मस्त सुकाडली जात पापड. नागलीन पापड तयार शेतस, मस्त डबामा भरी देवाना. तळीसन खा, भुजीसन खा. कशी वाटणी तुमले रेसिपी तसं कमेंट करत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. चला मग भेटूत पुढला रेसिपीले. धन्यवाद, बाय बाय.